जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेत आपण दासबोधातील दशक सात समास पाच पाहतोय. द्वैत कल्पना निरसन. आपल्या कल्पनेनं आपल्याला आपली कल्पना मारायची आहे, इकडे समर्थ रामदास आपल्याला वळवतायत. कल्पना ही मिथ्याच आहे यात काही शंका नाही, पण जोपर्यंत आपण मिथ्यत्वात आहोत तोपर्यंत आपण त्याचा उपयोग करून घेऊ शकतो, हे तत्वज्ञान समर्थ आपल्याला पटवून सांगतायत. पण यासाठी सगळ्यात मोठी कुठली गोष्ट आवश्यक असेल तर ती म्हणजे सद्गुरुमुखातून श्रवण. जोपर्यंत आपण सद्गुरूंना शरण जाणार नाही आणि त्यांच्याकडून श्रवण आपल्याला घडणार नाही तोपर्यंत आपला रस्ता मोकळा होणार नाही. आपल्याला आधी कल्पना आहे याचं भानच सद्गुरुमुखातून श्रवण झाल्यानंतर होतं. आता समर्थांनी गुरुशिष्य संवादाच्या रूपानं आपल्याला ते सांगितलं, हे आपलं भाग्य आहे. नाहीतर आपण कल्पनेमध्ये आहोत हेच मुळी आपल्याला माहीत असत नाही. आलेला दिवस जगणे, आपापले भोग भोगणे आणि झोपून जाणे या व्यतिरिक्त मनुष्य खरं पाहता जीवन जगायलाच जात नाही. सद्गुरूंकडे गेल्यानंतर जीवनाचा व्यापक अर्थ समजायला लागतो. कशासाठी आपला जन्म झाला आहे, कशामुळे आपला जन्म झाला आहे, झाला आहे तर आता या जन्माचं उद्दिष्ट काय, कोणती शक्ती आत खेळत आहे म्हणून आपण जीवन खऱ्या अर्थानं जगतो. इंद्रियांना गोष्टी कळतात असं आपल्याला वाटतं, पण त्या नक्की कोणाला कळत असतात हे सद्गुरू आपल्याला सांगतात. जिथे आपल्याला ज्ञान झाल्यासारखं वाटतं त्याचं ज्ञान होणं हे खरं ज्ञान आहे, हे सद्गुरू मुखातून लक्षात येतं. नाहीतर आपण कल्पनेमध्ये इतके रममाण झालेलो आहोत की आपल्याला ही कल्पना म्हणून वेगळेपणानं पाहण्याची सवयच नाही. आपण खातो, पाहतो, ऐकतो, वाचतो, नाना प्रकारचे भोग भोगतो. हे सर्व भोग आपण द्वैतामधून भोगत असतो याचं भान आपल्याला असत नाही. याचा परिणाम मात्र आपण भोगतो. उदाहरणार्थ आपल्या वाट्याला असमाधान येतं, अतृप्ती येते, आपल्या वाट्याला दुःख येतं, कधी सुख येतं तर पुन्हा दुःख येतं, कधी मान अपमान, चिंता, काळजी, शोक अशा पद्धतीच्या गोष्टी येतात. यातून हे स्पष्ट होतं की आपण द्वैतामध्ये अडकलेलो आहोत. पण हे सुद्धा तोपर्यंत स्पष्ट होत नाही जोपर्यंत आपण सद्गुरू मुखातून श्रवण करत नाही.
जोपर्यंत श्रवण नसतं तोपर्यंत आपल्याला हेच आयुष्य आहे. सुख दुःख, कधी शोक होणार कधी आनंद होणार, काळजी तर असणारच ना, असे भ्रम असतात. काळजी व्यतिरिक्त, सुखदुःखांव्यतिरिक्त, शोकाव्यतिरिक्त आनंद नावाची एक अलौकिक अवस्था आहे. अखंड समाधान नावाची एक स्थिती आहे. हे सद्गुरू आपल्याला सांगतात, तिकडे जाण्याचा मार्ग शिकवतात. म्हणून कालच्या निरूपणाच्या शेवटी एक ओवी आली, श्रवण आणि मनन निज ध्यासे समाधान. कल्पना आपल्याला नको आहे हे निश्चित आहे. हे समर्थांनीही स्पष्ट केलं की जिथे कल्पना आहे तिथे ब्रह्म नाही आणि ब्रह्मापाशी कल्पना नाही. पण आपण ब्रह्मानुभूतीमध्ये नाही ही वस्तुस्थिती आधी सद्गुरूंकडून समजून घ्यावी लागते. ज्याचा वापर करून आपल्याला जे तोडायचं आहे त्या दोन्हीला नीटपणे समजलं तर आपल्याला ती साधना करता येईल. कल्पनेचाच वापर करायचा आहे आणि कल्पनेलाच नामोहरम करायचं आहे. ज्यावेळी भक्त पूजा करतो, भजन करतो, गुरुसेवा करतो, मानसपूजा करतो, त्या सर्व वेळी तो द्वैतामध्येच असतो. पण आत बोध कसा ठेवायचा, कोणत्या भावानं पूजा करायची, कोणत्या भावानं नाम घ्यायचं, कोणत्या भावानं मानसपूजा करायची, हे सद्गुरू शिष्याला शिकवतात. त्यांचा शिकवण्याचा मार्ग एकच, त्यांच्याकडून श्रवण घडणं. जर आपण त्यांना शरणच गेलो नाही आणि मला जे कळतं तेच योग्य आहे, मी जे वाचलं आहे तेच खरं आहे, अशा भ्रमामध्ये राहिलो तर आपला अहंकार कदापि जाणार नाही. त्यांना शरण जाऊन जो त्यांच्याकडून श्रवण करून घेतो त्याचा मार्ग अशा पद्धतीनं मोकळा होतो. सद्गुरू शिष्याला सांगतात की एक हरी आत्मा जीव शिव सम. हरिपाठामधली माऊलींची ही ओळ आहे. तू आणि आत्मा निराळा नाहीस, तर तू ज्याचं नाम घेतोयस तो तरी निराळा कसा असेल? तेच तुझं स्वरूप आहे. म्हणून तर gondavalekar maharaj म्हणतात की राम राम म्हणत म्हणत रामरूप होऊन जावं. याचा अर्थ काय? आपण रामरूपच आहोत. तिथे द्वैत मुळी नाहीच आहे, कल्पना मुळी नाहीच आहे, देहबुद्धी मुळी नाहीच आहे, आपलं मन हे मुळी नाहीच आहे. असेल तर केवळ राम आहे, आत्मा राम आहे, तुझं आत्मस्वरूप आहे. त्याचं नाम घेता घेता त्या आत्मस्वरूपामध्ये मिसळून जा, असं श्री महाराज आपल्याला शिकवतात.
तू कशा पद्धतीनं नाम घेतोयस? मनात काही इच्छा ठेवून नाम घेतोयस का? हेतू ठेवून नाम घेतोयस का? नामाबद्दल काही शंका आहे का? संशय आहे का? काही भ्रम आहेत का? नाम घेतल्यानं पाप जाते म्हणून पाप घालवण्यासाठी नाम घेतोयस का? किंवा नामानं पाप जातंय ना, तर मग मी आता पापे करायला मोकळा, काही नाही, नंतर नाम घेतलं की झालं, अशा प्रकारची बुद्धी बाळगून नाम घेतोयस का? असे नानाविध प्रश्न सद्गुरू सोडवतात त्यांच्या मुखाद्वारे, त्यांच्या उपदेशाद्वारे. म्हणून श्रवण अत्यंत महत्त्वाचं आहे. ध्यान असो नाहीतर नामस्मरण, श्रवण तिथे आवश्यकच आहे. आता ध्यान साधनेचे सुद्धा अनंत प्रकार आहेत. कोण वस्तू ध्यान करेल, कोण बिंदू ध्यान करेल, कोण श्वासांवरती ध्यान करेल, तर कुणी आणि काही. पण एकच कोणती तरी साधना साधना म्हणून पकडावी लागते. पन्नास होड्यांमध्ये आपण पावले ठेवू शकत नाही. नदी पार करताना आपल्याला एकच होडी धरावी लागते, एकच रस्ता धरावा लागतो. शंभर रस्त्यांवरती आपण जात राहिलो तर कदापि मुक्कामी पोहोचणार नाही. म्हणून सद्गुरुजी साधना आपल्याला शिकवतात, सांगतात, तीच घट्ट धरून शेवटच्या श्वासापर्यंत त्या वाटेनं चालत राहिलं पाहिजे. मग अनेक प्रश्न येतात. सद्गुरू, तुम्ही ध्यान शिकवलं पण मला जमत नाहीये, मी काय करू? माझं मन एकाग्र होत नाही, मी काय करू? अत्यंत चंचलपणा अंगामध्ये संचारतो, मी काय करू? पुन्हा पुन्हा मी भोगांकडे जातोय, पुन्हा पुन्हा बहिर्मुख होतोय, पुन्हा पुन्हा माझा आचार बिघडतोय, मी काय करू? अशी जर सद्गुरूंबरोबर आत्मचर्चा केली तर सद्गुरू शिष्याला मार्ग दाखवतात. हे सर्व काही आणि याहून पुष्कळ काही श्रवण या शब्दामध्ये दडलेलं आहे. केवळ त्यांच्याकडून चार शब्द ऐकले आणि आपलं काम झालं असं कसं होईल? आपण देहबुद्धीमध्ये अक्षरशः आकंठ बुडालेले आहोत. त्यामुळं केलेलं श्रवण जर मननाबरोबर आणि आचरणाबरोबर सांभाळलं नाही तर ते टिकणार नाही. गरम तापलेला तवा असतो पहा, त्याच्यावरती जर आपण पाण्याचे शिंतोडे मारले तर ते पाणी कुठच्या कुठे निघून जातं. पण जर तो तवा वाहत्या नदीमध्ये बुडवला तर गार होऊन जातो. आपल्या आचरणाची शुद्धता, आपल्या सद्गुरू भक्तीची, भगवत भक्तीची शुद्धता जर असेल तर श्रवणाच्या मननानं मनुष्य साधक ब्रह्मानुभूतीच्या वाटेवरती जातो, शांत होतो. हे घडावं म्हणून समर्थांनी श्रवणाबरोबर मनन हा शब्दही जोडला. श्रवण आणि मनन, मग त्याचा अभ्यास जर घडला तर हाताला समाधान लागणार, हे आपण काल पाहिलं.
आता समर्थ जी पुढची ओवी सांगतायत ती अत्यंत महत्त्वाची आहे. श्रवणामुळं साधकाच्या हाताला काय लागतं ते समर्थ आपल्याला सांगतायत. ओवीची सुरुवातच पहा. शुद्ध ब्रह्माचा निश्चयो करी कल्पनेचा जयो. शुद्ध ब्रह्माचा निश्चय साधकाच्या हाताला लागतो. सद्गुरू शिष्याला सांगतात की तू ब्रह्मस्वरूप आहेस. आता हे ज्यावेळी सद्गुरू सांगतात त्यावेळी आपण ब्रह्मस्वरूपात नसतो, आपण असतो देहबुद्धीवरती आणि ब्रह्मस्वरूप आहे देहबुद्धीच्या पलीकडं. आपण संकल्प, विकल्प, द्वैत यामध्ये सापडलेले असतो. सुखदुःख, मान अपमान हे सर्व काही भोगणारे असतो. वासना तर आपल्याजवळ खेळत असतेच, तरीही सद्गुरू दयावान होऊन आपल्याला उपदेश करतात की अरे तू ब्रह्मरूप आहेस, किंबहुना तूच ब्रह्म आहेस, तेच तुझं स्वरूप आहे. आता या उपदेशाचा निश्चय नको का करायला? निश्चय कोण करणार? आपलं मन, आपली बुद्धी याच गोष्टी तर निश्चयात मदत करणार. असं पहा, पोटभर जेवण झालेलं असतं, वरती आता एखादा गुलाबजाम खाल्लाच पाहिजे अशी काही गरज नसते, पण खाण्याचा आपला निश्चय होतो. गरज नसताना आपण एक गुलाबजाम तोंडात टाकतोच. आपण निश्चय करतो खाण्याचा, म्हणूनच असं घडतं, अन्यथा काही कारण नाही. पोट भरलेलं आहे, आपण पानावरून उठून जाऊ शकतो, हात धुवू शकतो, पण आपण गुलाबजाम तोंडात टाकतो. त्याला काही कारणं आहेत. पहिलं कारण आपली वासना, आपली बहिर्मुखता, आपली हाव, आपली भोगाची आठवण, भोगाचं झालेलं चिंतन. गुलाबजामाची चव कशी आहे, तोंडात टाकल्यानंतर तो कसा लागतो, त्याचा मधुरपणा कसा आहे, हे आपण नकळतपणे आठवतो. त्याचं चिंतन आपल्या मनामध्ये घडतं आणि मग आपला हात त्या गुलाबजामाकडे सरसावतो. का सरसावतो? कारण आपण उर्मीला थांबवू शकत नाही म्हणून. हे जे आपलं भोगाच्या बाबतीत होतं तेच सद्गुरूंच्या उपदेशाच्या बाबतीत घडतं, जेव्हा साधकाच्या वृत्ती अंतर्मुख असतात. बहिर्मुखतेचा परिणाम विषयाकडे धावणे हाच आहे. अंतर्मुखतेचा परिणाम आपल्या स्वरूपाकडे जाणे हाच आहे. उघडच आहे, जमिनीच्या आतच मुळे वाढतात, आकाशात मुळे वाढली आहेत असं घडत नाही. पाणी आकाशातही मिळेलच की, वरून कुणी घातलं तर पाणी मिळेल, पण म्हणून मुळे वरती जात नाहीत. मुळे आत जातात आणि आत जमिनीत खोल गेल्यानंतर तिथून ते पोषण घेतात आणि मग वृक्ष उभा राहतो.
आपल्याही जीवनाचा वृक्ष उभा आहे, पण त्याचा आधार मात्र आत्मस्वरूप आहे. हे सद्गुरू आपल्याला सांगतात आणि शिकवतात की कसं तू अंतर्मुख हो. आता सद्गुरूंनी हे शिकवल्यानंतर त्या पद्धतीनं साधना करणं हे शिष्याचंच काम नाही का? आपण पुन्हा एकदा त्या गुलाबजामाचं उदाहरण पाहूया. आपल्या समोर तो होता, आपलं पोट भरलेलं होतं, आपण चिंतन मनन त्याच्या चवीचं करत होतो. आपल्याला मोह झाला, मोह आवरला नाही, हात गुलाबजामाकडे सरसावला. पण या सगळ्यात आणखी एक गोष्ट सूक्ष्मपणे घडली आणि ती म्हणजे आपल्या बुद्धीने निश्चय केला की आता गुलाबजाम खाऊया, खायचाच, आणि मग आपण तो खाल्ला. ही निश्चयाची ताकद आहे. हा निश्चय झाल्याशिवाय आपण कर्ममुळी करूच शकत नाही. आपल्या नकळत वेगाने ही गोष्ट घडते, म्हणून प्रत्येक कर्मात आपल्याला निश्चय दिसून येत नाही, पण तो असतो. याच निश्चयाची ताकद सद्गुरू आपल्याला आत्मस्वरूपाच्या प्राप्तीसाठी वापरायला शिकवतायत. भोगाविषयीची, विषयाविषयीची निश्चयाची ताकद तर आपण अनेकदा पाहिली. आता अंतर्मुख होण्याच्या निश्चयाची ताकद पहा असं सद्गुरू शिष्याला सांगतात. कोणता निश्चय करायचा आहे? शुद्ध ब्रह्माचा निश्चयो. आपण तेच आहोत हा निश्चय होणं अत्यंत गरजेचं आहे. पुन्हा इथे श्रवणाचं महत्त्व येतं, कारण आपल्याला सांगितल्या सांगितल्या आपला आत्मनिश्चय होत नाही. त्यालाही कारणे आहेत, कारण आपल्याला त्या वाटेवरचा अनुभवच नाही. गुलाबजाम खाल्ल्यानंतर मला सुख होतं या वाटेवरचा आपल्याला अनुभव आहे. चांगलं दृश्य पाहिल्यानंतर बरं वाटतं या वाटेवरचा आपल्याला अनुभव आहे. कुणी आपल्याला स्पर्श केला की आपल्याला आनंद होतो, सुख वाटतं, या वाटेवरचा आपल्याला अनुभव आहे. पण आत्मसुखाच्या वाटेवरचा अनुभवच नाही, त्यामुळं आत्म्याबद्दलचा निश्चय करता येत नाही. त्यासाठी एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे विश्वास, श्रद्धा, भक्ती. सद्गुरूंवरती जर भक्ती असेल, विश्वास असेल, श्रद्धा असेल तर मात्र हा निश्चय करता येतो. काल निरूपणात ओवी आली पहा समर्थांची, ऐक सत्शिष्याचे लक्षण सद्गुरुवचनी विश्वास पूर्ण. पुढे समर्थ म्हणतात, अनन्य भावे शरण या नाव शिष्य. अनन्यतेनं सद्गुरूंकडून हे श्रवण घडलं पाहिजे, अनन्यतेनं त्यांना शरण गेलं पाहिजे, तर त्यांच्याकडून श्रवण झालेल्या ज्ञानाचा निश्चय आपल्याला करता येईल. नीट ऐका बरं का, ज्ञान सांगितलं किंवा ज्ञान ऐकलं म्हणजे ज्ञान होत नाही. त्या ज्ञानाच्या वाटेवरती चालावं लागतं आणि त्या वाटेवरती चालण्याच्या आधी त्या ज्ञानाबद्दलचा निश्चय करावा लागतो.
ज्ञान हे अनुभवात्मक नाही, ज्ञान हे निश्चयात्मकच आहे. अनुभव येतो आणि जातो, अनुभव हा द्वैताने घेतला जातो, निश्चय मात्र ढळणारा असत नाही. ज्ञान हे निश्चयात्मक असल्यामुळं आधी त्या ज्ञानाचा निश्चय करावा लागतो. शुद्ध ब्रह्माचा निश्चयो, मग तो निश्चय काय करतो? करी कल्पनेचा जयो. मग कल्पना कशी टिकणार? आता इथे पहा, शुद्ध ब्रह्माचा निश्चय केला कुणी? कल्पनेनेच केला. आणि आपल्याला मारायचं काय आहे? कल्पनेलाच मारायचं आहे. हाच कल्पनेनं कल्पनेवर करण्याचा विजय. कारण ज्यावेळी शुद्ध ब्रह्माचा उपदेश सद्गुरू करत आहेत त्यावेळी शिष्य मुळात कल्पनेमध्येच आहे, तर तो निश्चय करण्यासाठी तिचाच वापर करणार नाही का? जसं माझ्याच मनानं, बुद्धीनं, चित्तानं ठरवलं म्हणून मी भोगांमध्ये अडकलो, तसंच जेव्हा माझंच मन, माझीच बुद्धी आणि माझंच चित्त भक्तीमध्ये रमण्याचं ठरवतं, सद्गुरू उपदेशामध्ये रमण्याचं ठरवतं, साधनेत रमण्याचं ठरवतं, तेव्हा आपण ब्रह्मनिश्चयाकडे पोचतो. मी कुणीही नाही, मी तुमचा आहे, इथून त्या भावाची सुरुवात होते. तू कुणाचा रे म्हटल्यानंतर मी भगवंताचा, मी माझ्या सद्गुरूंचा, असा भाव अंतःकरणात प्रगट होतो. हा भाव आपल्याला शुद्ध ब्रह्माच्या निश्चयाकडे घेऊन जातो. मी सद्गुरूंचा आहे, सद्गुरू माझे आहेत, या भक्तिप्रेमामुळे त्यांच्या वचनावरती गाढ विश्वास बसतो. गाढ किंवा दृढ विश्वास अत्यंत गरजेचा आहे. वरवरचा विश्वास उपयोगाचा नाही. ते माझे सर्वस्व आहेत आणि त्यांच्या मुखातून आलेले शब्द म्हणजे ब्रह्मवाक्य, इथंपर्यंत तो विश्वास गेला पाहिजे. gondavalekar maharaj म्हणतात, प्राण गेला तरी नाम सोडू नये, कारण ते नाम सद्गुरूंकडून आलेलं आहे म्हणून. इतकं महत्त्व सद्गुरू वचनाचं आहे. ज्यावेळी इतक्या विश्वासाने शुद्ध ब्रह्माचा निश्चय शिष्य करतो त्यावेळी मग ती कल्पना राहतच नाही. कल्पना तिथे आहे, पण आपल्या असलेल्या देहबुद्धीच्या कल्पनेला मारणारी ती कल्पना आहे. म्हणून समर्थांनी शब्दप्रयोग केलाय की करी कल्पनेचा जयो. ब्रह्म ही स्थूल वस्तू नाही हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे. तर जो साधक शुद्ध ब्रह्माचा निश्चय करेल त्याच्यापाशी द्वैताची कल्पना राहीलच कशी? म्हणून तिथे कल्पनेचा जय होतो. पुढे समर्थ म्हणतात, निश्चितार्थे संशयो तुटोन गेला.
संशय या निश्चयामुळेच पूर्णपणे तुटून जातो. इथे संशय हा सुद्धा कल्पना या अर्थानंच आहे. द्वैत अहंकार देहबुद्धी या अर्थानंच आहे. तू ब्रह्म आहेस या सद्गुरुवचनाचा निश्चय झाला की त्या मार्गावरती संशय कल्पना मुळी राहतच नाही. साधनेचा मार्ग मोठा आहे, दीर्घ आहे, पण सद्गुरु कृपेनं तो पार होतो आणि शिष्य ब्रह्मभावामध्ये लीन होऊन जातो. समर्थ म्हणतात, मिथ्या कल्पनेचे कोडे कैसे राहे साचा पुढे, जैसे सूर्याचे नि उजेडे नासे तम, तैसे ज्ञानाचे नि प्रकाशे मिथ्या कल्पना हे नासे, मग हे तुटे आपैसे द्वैतानुसंधान. पुन्हा पुन्हा समर्थ हेच सांगतात की ज्ञानापुढे कल्पना टिकत नाही. सूर्य आल्यानंतर जशी अंधाराला जागा नाही, तसंच सत्य अशा परब्रह्मवस्तूपुढे मिथ्या असलेली कल्पना शिल्लक राहत नाही. ज्ञानाचा प्रकाश कल्पनेला नाश करतो असं समर्थ म्हणतायत. तसे ज्ञानाचे नि प्रकाशे मिथ्या कल्पना हे नासे. अर्थातच कल्पना नष्ट झाली की द्वैतानुसंधानही नष्ट होणार. जसं डोळे गेले की दृश्य दिसणार नाही आणि दृश्य दिसत नाही याचा अर्थ डोळे नाहीत, तसं कल्पना नाही म्हणजेच द्वैत नाही, द्वैत नाही म्हणजेच संशय नाही, संशय नाही म्हणजेच देहबुद्धी नाही. सोनं जसं खालून बघितलं काय, वरून बघितलं काय, सोनंच आहे. तसंच कल्पनेला द्वैत म्हणा, संशय म्हणा, देहबुद्धी म्हणा, कल्पना ती कल्पनाच. एकदा ज्ञान प्रकाशित झालं की ती राहत नाही हे समर्थ आपल्याला सांगतायत. उपायही त्यांनी तोच सांगितला जो आपण निरूपणामध्ये पाहत आलो. कल्पनेने कल्पना उडे, जैसा मृगे मृग सापडे, का शरे शर आतुडे आकाशमार्गी. आकाशात सोडलेला बाण आकाशात सोडलेल्या बाणानंच तुटतो. एखाद्या जनावराचा वापर करूनच आपण एखादं जनावर पकडतो, तसंच कल्पनेच्या योगानंच कल्पनेला अशा पद्धतीनं नाश करता येतं. कल्पनेचाच वापर करून आधी निश्चय करावा की मी ब्रह्म आहे, अहम ब्रह्मास्मी, किंवा सद्गुरूंनी सांगितलेला उपदेश तत्त्वम असी याच्यावर विश्वास ठेवून त्याचा दृढ निश्चय करावा. तो निश्चय कसा ठसवायचा, त्या निश्चयाचा ध्यानामध्ये नामस्मरणामध्ये कसा वापर करायचा हेच तर सद्गुरू शिकवतात. सद्गुरूंच्या सांगण्यावरून साधना करत राहावं की मग सद्गुरू ज्या अनुभूतीमध्ये आहेत, ज्या अवस्थेमध्ये आहेत, त्याच अवस्थेमध्ये शिष्य पोहोचतो.
आपण देह नाही याचा प्रत्यक्ष रोकडा अनुभव साधकाला येतो. एकदा हा अनुभव आला की साधकाला आत्मसुखाची चव लागते. ही आत्मसुखाची चव, साधनेची गोडी प्रत्येक क्षणाला वाढत वाढत जाते आणि अखंड सुखरूप असलेल्या आत्मस्वरूपात साधक विलीन होऊन जातो. आता तो वेगळेपणानं तिथं राहिला नाही, म्हणजेच कल्पना आता शिल्लक राहिली नाही. हाच ज्ञानाचा प्रकाश आणि हाच कल्पनेचा अंत. हे घडण्यासाठी मात्र कल्पनेचाच वापर कसा केला गेला हे समर्थांनी आपल्याला सांगितलं. आता पुढे समर्थ काय उपदेश करतात तो आपण यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.